मध्ये वडापाव, आमचा वडापावच गाडा आहे. तिथं गावकरी सगळे आम्हाला सहकार्य केले. सगळे या ह्या बाजारमध्ये सगळ्यांनी आम्हाला सहकार्य केले. धंदा बी चांगला होतो इथं.
इथं बाजार गेल्या बाजारापेक्षा पण या बाजार चांगला झालाय. या गावातले लोक सगळे चांगले आहे. ते माळव बिळव भरपूर मिळतंय, पैसे पण भरपूर झाले. कमीत कमी नाही म्हणलं तर दहा बारा हजार रुपये माझा इथं झालेला आहे. गेल्या बाजारपेक्षा पण हे बाजार चांगला झाला आहे.
बाजार भरल्यामुळे आम्ही आज चालू आहे आणि बाजार चांगला भरतोय, व्यवस्थित भरतोय, त्याची काय अडचण नाही आपल्याला. आणि आम्हाला जागा जागा दिल्याबद्दल आभारी आहोत. आणि असं व्यवसाय आमचा चांगला आहे.
काय तुमचा व्यवसाय वगैरे कसा चालू आहे?
आम्ही सहा महिन्यापासून चालू करतो, चालू केलं.
आणि तर जे व्हसपेठमध्ये तुम्हाला बाजारामध्ये का नाही, इतर गावात सुद्धा बाजारात तुम्ही जात असताना त्या म्हणजे ग्रामपंचायतीकडून गावकऱ्याकडून थोडंसं सहकार्य कसं मिळतं? आमच्या गावातल्या गावकऱ्याकडून चांगलं सहकार्य मिळालं तुम्हाला?
कसं आहे, व्हसपेठमध्ये मला सहकार्य सहकार्य केलं, जागा दिली मला. बाकीच्या बाजारात मला जागा मिळत नाही, तसं मी चालू चांगला होतो. पण इथं कसं, हां, जागाचा प्रॉब्लेम येतो आम्हाला.
किंवा इतर बाजारात तुम्हाला जागेचा प्रॉब्लेम येत,
कसं भाजीवाले आजूबाजूला आम्हाला सारखं देत बसू देत नाही, काय अडचण होते.
तुम्हाला काय व्हसपेठमध्ये काय जागेचा वगैरे काय प्रॉब्लेम येणार नाही आणि गावकरी तुमच्या नेहमी तुम्हाला सहकार्य राहील.
इथं काय अडचण नाही आपल्याला, काय सुद्धा नाही.
फक्त तुम्ही रेग्युलर तुम्ही इथं आठवड्याला बाजाराला यावं.
येणार येणार की मला माहीत नव्हतं, गेल्या आठवड्यात येणार होतो मी, कारण की मालकीनं मेवना पळगेला होते. ते म्हटले असं हॉस्पिटल बाजार चालू आहे, लोकांना सांगायचे जायला लागतं. त्यामुळे मी आवरून आज तीन वाजता आलो. त्याची काय अडचण आहे नाही, इथं बाजार चांगला होतो.
व्हसपेठ गावातील नागरिकांना नवीन बाजार चालू केलाय मंगळवारी आणि क- सर्व व्यापाऱ्यांना त्यांनी सहकार्य केलंय आणि क- तुम्ही बाजारला या म्हणून आग्रहाचं निमंत्रण दिलंय, तरी सुद्धा त्या आग्रहाच्या निमंत्रणाला आम्ही मान दिलो. मान देऊन आम्ही तुमच्या गावाला आलो आणि तुम्ही व्यवस्थित बाजार केला, आम्हाला सहकार्य बी केला आणि गिराईक बी आम्हाला झालंय. आम्ही काय नाही म्हणणार नाही आणि एक नंबर काम झालंय आणि असंच बाजार व्यवस्थित चालू आहे आणि गावाचं लक्ष ह्या बाजारावर पाहिजे.
दुकान घेऊन आलो व्हसपेठ बाजारला. आठवडा बाजार आम्हाला हे आजचा बाजार चांगला झाला आणि आम्ही आता दर बाजारी दर मंगळवारी आम्ही येणार व्हसपेठ बाजार. आणि आम्हाला इथं ह्या आणि सगळ्याच गावच्या लोकांनी आम्हाला सह सहकार्य करून आम्हाला इथं जागा व्यवस्थित दिली, त्यामुळे आम्हाला धंदा चांगला झाला आणि आम्ही आठवडा बाजार सोडतो.
आज व्हसपेठमध्ये मंगळवारचा बाजार दुसऱ्या आठवड्याचा बाजार या सर्व ग्रामस्थांनी आणि व्यापाऱ्यांनी या व्हसपेठमध्ये भरवला. गेल्या आठवड्याच्या बाजारपेक्षा या आठवड्याच्या बाजारमध्ये सर्व गावकऱ्यांनी, व्यापाऱ्यांनी, शेतकऱ्यांनी, सर्व राजकीय आपले पुढारी असणाऱ्यांनी सर्वांनी या ठिकाणी मोठी साथ देऊन हा बाजार अकराळ विक्राळ स्वरूपाचा व्हसपेठमध्ये भरवलेला आहे आणि सर्व नागरिक या ठिकाणी समाधान व्यक्त केलेले आहेत. व्यापारी वर्गातून देखील समाधानाचे मेसेज त्यांनी यापुढे गावकऱ्यांना दिलेला आहे आणि गावकरी या पुढच्या काळामध्ये देखील त्यांना व्यापाऱ्यांना सर्वांना सहकार्य चांगल्या पद्धतीने करणार आहेत आणि हा व्हसपेठचा बाजार चांगल्या नावारूपाला आणण्याचं धोरण वसपेठकरांनी सर्वांनी या ठिकाणी घेतलेलं आहे आणि या ठिकाणी मी थांबतो.